मंडळी नमस्कार. गाई म्हशींच्या दूध वाढीसाठी बाजारामध्ये शंभर टक्के आयुर्वेदिक असणारे दूध क्रांती नावाचे चूर्ण आले आहे. शतावरीयुक्त असणाऱ्या ह्या चूर्णमुळे गाई म्हशींच्या दूध उत्पन्नामध्ये पंधरा ते वीस टक्के वाढ होते. Fat degree S N F सुधारते, तसेच दूध देण्याचा कालावधी वाढतो. गाई म्हशींच्या वजनामध्ये पंचवीस ते तीस टक्के वाढ होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्यामुळे गाई म्हशी आजाराला बळी पडत नाही. गोठ्यातील आजारपण कायमचे बंद होते. भाकड काळ कमी होतो. दूध उत्पादनात चाळीस टक्केपर्यंत वाढ होते. ही दूध क्रांती पावडर शंभर टक्के नैसर्गिक व आयुर्वेदिक असल्यामुळे जनावरांना कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाही. पावडर नक्की वापरून खात्री करावी. आणि मंडळी, दररोज आपल्याला नवनवीन शेतीविषयक माहिती व बातम्या तसेच यशोगाथा पाहण्यासाठी आमच्या vision varta या न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर अवश्य प्रेस करा.